हाय हॅलो, तर शुभ सकाळ. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज सकाळी सकाळी म्हणजे सकाळ नव्हती, बहुतेक अकरा साडेदहा अकरा वाजलेली होती. तर तोपासूनच आपली सुरुवात झालेली होती. तर दिवाळी म्हणजे लक्ष्मीपूजनचा दिवस म्हटला की सगळा दिवस कामातच जातो. तर चला, आम्ही पहिले आज अंगणापासूनच सुरुवात केलेली होती. घरातली बाकीचे कामे आवरून घेतलेली होती, म्हणजे धुणं फरशा हे सगळं काम झालेलं होतं. आणि त्यानंतर आता आहे ना मी बाहेरचं अंगण सारवण्यासाठी घेतलेलं होतं. तर वातावरण तर खूप गरम होतं आणि म्हणजे खूप जास्त गरम होत होतं. आणि मी भाऊला आहे ना, त्यांची गाय आहे मळ्यामध्ये, तर त्याला शेण आणण्यासाठी सांगितलेलं होतं, कारण की गावाकडे सगळे शेणानेच अंगण सारवतात. सिटीमध्ये आता जवळपास ती पद्धत राहिलेलीच नाही आहे, कोणी नाही जास्त सारवत, पण आमच्याकडे सगळे सारवता. तर तुम्हाला मागच्या मागची म्हणजे पूर्ण लाईन दिसत असेल, ती स्कूटी वगैरे लावलेली. तर म्हणजे आम्ही सगळ्यांनी अंगण असं ठरवून घेतलेलं आहे की मी इथपर्यंत सारवणार, तिथून पुढे म्हणजे ज्यांचं घर असेल ते सारवणार. तर अशी पूर्ण गल्ली सारवलेली असते आणि खूप छान वाटतं. पण आज सारवलं आणि त्यानंतर मूड हाफ झालेला होता. तर का मूड हाफ झाला ते तुम्हाला पुढे कळेलच, आणि म्हणजे तुम्हाला टायटलवरून थोडंसं समजलंच असेल की काय झालेलं होतं. तर खूप जास्त म्हणजे असं वाटत होतं की कोणत्याच दिवाळीला असं झालं नाही ना, असं कसं काय होऊ शकतं. तर चला मग आता इकडे ना मी सगळं सारवून वगैरे घेत होते, पटपट सारून घेत होती, कारण की घरात पण बाकीचे खूप सारी कामं होती, ती पण आवरायची होती. कारण की दिवाळीच्या दिवशी ना वेळ अगदी भेटतच नाही. तर मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्यायची पण विसरले. तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला सगळ्यांना दिवाळी खूप छान शुभ जावो आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर आता मस्त आहे ना, म्हणजे अंगण तर सारवून होतच आलं होतं आणि सारवल्यावर बघा तुम्हाला लगेच फरक कळतच असेल. तर किती छान आणि स्वच्छ वाटत होतं ना. तर खूप छान वाटतं अंगण असं शेणाने सारवलं की काहीतरी म्हणजे असं आपल्या घराच्या समोरचं वातावरण फ्रेश असलं की घर पण छान वाटतं. तर ती पद्धतच आहे आमच्याकडे सणासुदीला अंगण सारवण्याची. तर चला भ म्हणजे मध्ये पण भरपूर कामे बाकी होती, पण अगोदर बाहेरच्या कामांपासून सुरुवात केलेली होती. तर आईन ते मध्ये तयारीला पण लागलेले होते. आईन ते इकडे मस्त पंती तयार करताय. तर सगळ्या पंती म्हणजे नवीन आणलेल्या होत्या, छोट्या होत्या काही मोठ्या होत्या, तर सगळ्या पंती आई तुपाने भरत होत्या. तर तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की आपण तर तेलाचे म्हणजे पंत्या लावतो, तर ह्या सगळ्या एवढ्या तुपाच्या पंत्या कशासाठी? तर आईंनी अशा एक्कावन्न पंत्या तयार केलेल्या होत्या. तर महादेवांना नेण्यासाठी आमच्या आई महादेवांच्या खूप मोठ्या फॅन आहे. <laughs> तर हे सगळेच असतात. तर आईंचं बघून बघून आम्हाला पण ते वेड लागलं आहे. तर घरातले सगळेच आईंचं बघून बघून म्हणजे शिकले, करायला पण लागले. मी पण करते त्यांचं बघून बघून. तर एक्कावन्न पंत्या गावठी तुपाच्या, म्हणजे गावठी तूप असतं आता एवढं तर म्हणजे आता गाईचं काही भेटत नाही, तर आम्ही अमूलचीच बरणी आणतो आणि जसं भेटेल तसं आणतो. म्हणजे कोणाचं जर तयार भेटलं तर तेही आणतो. आणि असं आता अमूलची बरणी आणलेली होती, तर तिनेच ती तेच तूप यूज केलेलं होतं आम्ही. शिव अंशू आईंना मदत करत होते. आणि बाहेर बघा सगळी मदत म्हणजे आमची तयारी होत होता इतका अचानक इतका जोराचा पाऊस आला की सगळं शेण वगैरे सगळं वाहून गेलं आणि काही उपयोग झाला नाही. म्हणून माझा मूड हाफ झालेला होता असं मी तुम्हाला म्हटले. तर खूप जोराचा पाऊस झाला. तर मी पहिल्यांदाच दिवाळीला असा पाऊस बघितला आहे. आणि घरामध्ये पाहुणे पण आलेले होते, तर चकली घेण्यासाठी आलेले होते, आमचे रिलेटिव्हच आहे आणि त्या मला टीचर पण होत्या. तर अंशुला मी तेच सांगत होते. आणि नंतर लगेच संध्याकाळची वेळ झाली, तर बाकीचं सगळं सामान घेऊन आलेलो होतो आम्ही मार्केटमध्ये. तर एवढं काही शूट घ्यायला सणाच्या दिवशी जमत नाही, म्हणून मला जे जे शूट घ्यायला जमलं ते ते मी शूट मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर आता स म्हणजे जवळजवळ सहा साडेसहा होत आले होते. तर माझा स्वयंपाक पण झालेला होता. आणि इकडे ना मी आता आईंना मदत देत होते पूजा मांडण्यासाठी. तर आईंनी सगळं सामान दुपारी रेडी करून ठेवलेलं होतं, कारण की पूजा म्हटली की खूप बारीक नेरीक गोष्टी लागतात, तर त्यासाठी आईंनी सगळी तयारी अगोदरच करून ठेवलेली होती. आणि माझा स्वयंपाक होईपर्यंत, कारण की आज पुरणपोळीचा नैवेद्य द्यायचा होता ना, तर मग त्यामुळे मी पुरणचा स्वयंपाक करत होते. तोपर्यंत आईंनी इकडे बाकीची सगळी पूजेची तयारी केली. तर आता आईंनी पहिले ना जिथे आम्हाला चौरंग ठेवायचा आहे त्याच्या खाली पहिले स्वस्तिक काढून घेतला आणि त्या स्वस्तिकवर मग तो चौरंग ठेवला. तर आता सगळी म्हणजे ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते लक्ष्मीपूजन मांडायची. तर काही तुमचीही आमच्या म्हणजे मी जे पद्धतीने केली, आम्ही ज्या पद्धतीने केली, तर तुमची थोडी वेगळी असू शकते किंवा आमची वेगळी असू शकते. तर काही हरकत नाही, ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार ज्याची त्याची लक्ष्मीपूजन असते. कारण की जी जी म्हणजे आपल्या सासू सासऱ्यांपासून जी पद्धत आपल्या पूर्वजांपासून चालत आलेली तीच पद्धत आपण पुढे पण हे करत असतो, जपत असतो. तर आता आई इकडे ना त्यांनी एक पितळाचं ताट पण घेतलेलं होतं, त्या ताटामध्ये पण स्वस्तिक वगैरे काढून घेत होत्या, कारण की त्यांना आहे ना ते स्वस्तिक काढल्यानंतर तिथे त्यांना लक्ष्मी म्हणजे आमची चांदीची मूर्ती आहे लक्ष्मीची, तर ते सगळं ठेवायचं होतं. आणि मी आता कलशाची तयारी करत होते की कसं ॲडजस्ट होईल कसं नाही. तर मला कलशाचं काम दिलेलं होतं आईंनी की कलशाला साडी वगैरे घालायची आणि छान असं रेडी करायचं. तर मला कलशाला लावण्यासाठी ना आपल्याकडे टिपरी असते बघा खेळण्यासाठी, नवरात्रामध्ये आपण दांडिया खेळतो तर ती टिपरी असते, तर ती पाहिजे होती, पण मला काही भेटली नाही. तर मग मी डोकं लावलं की पारिजातकाच्या झाडाची एक छान अशी लांब फांटी तोडून आणली आणि ती फांटी यूज करून मग ते कपडे म्हणजे ती साडी देवीला घातली आणि खूप छान मस्त झालेली होती. म्हणजे साडी घालून तयार झालेली होती देवी, तुम्हाला पुढे दिसेल. तर मिस्टर पण आईंना म्हणत होते की मी काही मदत करू का, पण त्यांची आता सध्या तरी आम्हाला काही गरज नव्हती एवढी. जेव्हा मग नंतर लागले आम्हाला त्यांची पण गरज, असं म्हणून नाही चालत की कोणाची गरज पडत नाही, गरज लागते माणसाला नेहमी. तर आई आता इकडे पूजा पण त्या मांडून घेत होत्या. तर हे सगळे हळद कमलगट्टे वगैरे असताना तर त्याच्यासाठी आईंनी पोटली केलेली आहे. तर त्या पोटलीमध्ये ते सगळं वर्षभर ठेवलं जातं आणि परत दुसऱ्या वर्षी पूजा करून ते विसर्जन केलं जातं. आणि परत दिवाळीच्या दिवशी, धनत्रयोदश दशीच्या दिवशी त्या परत सगळ्या वस्तू आणून परत पोटली तयार केली जाते. तर आईंनी आता सगळ्या नवीन वस्तू आणलेल्या होत्या. तर आता चौरंगावर छान असा मस्त कपडा टाकून घेतलेला आहे. तर मस्त वाटत होता कपडा पण, लाल कलर, लाल आणि हिरव्या कलरचे दोन कपडे आम्ही यूज केले होते. पिढ्यावर हिरव्या कलरचा कपडा टाकला होता आणि इकडे लाल कलरचा. तर तर मिस्टरांचे फ्रेंड म्हणजे अमोल भाऊ म्हणतो आम्ही त्यांना, बाळा भाऊ, तर ते आलेले होते घरी आम्हाला मिठाईचा बॉक्स घेऊन. तर त्यांच्या या भाच्या आहे. तर त्या घरी ना कन्यापूजन म्हणजे आपण लक्ष्मीपूजनच्या टायमिंगलाच त्या नेमकी घरात आलेल्या होत्या. तर मग आईंनी त्यांचं पण पूजन करून घेतलं, पायाला हळदी कुंकू लावून नमस्कार केला आणि त्यांचंही छान असं पूजन करून घेतलं. आई म्हटलं की आपण पूजा मांडताना साक्षात लक्ष्मीच आपल्या घरी आलं आहे, मग त्यांना असं कसं जाऊन द्यायचं. तर मग त्यांचंही पूजन करून घेतलं आईंनी. आणि इकडे आता आहे ना सगळी पूजेची तयारी चालूच होती. मीही काही करत होते, काही मिस्टरही मदत करत होते आईंना, कारण की लक्ष्मीपूजन म्हटलं की कितीही सकाळपासून तयारीला लागा तरी वेळ हा होणारच. तर हा दरवर्षीचाच अनुभव आहे आमचा, कारण की आमची पूजा थोडीशी मोठी पण असते आणि म्हणजे प्रत्येक गोष्ट ॲडजस्ट करून ठेवणं असं आमच्या आईंचं काम असतं. त्यामुळे मग आम्हाला पूजा मांडायला जरा वेळ वेळच लागतो, कारण की कोणता दिवा कोणत्या हाताला पाहिजे सगळं काही नाही का ते विचारांना विचारांनी असतं. त्यामुळे मग त्यांच्या म्हणजे ज्या काही पद्धत असते त्या पद्धतीनेच आम्ही पूजा मांडतो. म्हणून मग आम्हाला थोडासा उशीर झालेला होता पूजा मांडायला. आणि उशीर पूजा मांडायला नव्हता झालेला, आईन ते बाहेर गेलेले होते. तर महादेवाच्या मंदिरात पण छान असं डेकोरेशन केलेलं होतं, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर खूप छान मस्त डेक घरची पूजा मांडल्यानंतर मी बाकीचं काम आवरेपर्यंत आई आणि मिस्टर महादेवाची छान अशी पूजा करून आलेलो होते. तर खूप छान मस्त वाटत होतं. तरी तिकडे आता आपली पण पूजा म्हणजे मांडणी चालू होती आणि खूप छान मस्त डेकोरेशन झालेलं होतं आपल्या घरांचं पण. तर आज मिस्टरांनी आणि दादांनी आज दिवसभर एवढंच काम केलं लाईटिंग वगैरे लावण्याचं. तर वाऱ्याने थोडीशी उलटीपालटी झाली, कारण की पाऊस वगैरे आलेला होता ना, त्यामुळे ती थोडीशी उलटीपालटी झालेली आहे. आणि इकडे आता सगळेच आमच्या गल्लीमध्ये मस्त रेडी झालेले होते आणि फटाके फोडण्याच्या सगळे उत्साहामध्ये होते. फक्त मी रेडी व्हायची बाकी होते, कारण की मी मला मी तुम्हाला आत्ताच बोलले की मला उशीर झालेला होता. तर मी सगळे पंत्या वगैरे लावून घेतल्या. तर ह्या मी ना पाण्यावरच्या पंत्या आणलेल्या होत्या, पण खूप छान दिसत होत्या आणि खूप जास्त वेळ टिकल्या त्या. तर मला वाटत नव्हतं एवढ्या वेळ टिकतील, पण ज्यावेळेस त्याच्यातलं पाणी मी काढून घेतलं त्याच वेळेस त्याही भिजल्या. आणि रांगोळी काढायला तर काही बनलं नाही, कारण की पाऊस एवढा आलेला होता की सगळं अंगण वगैरे ओलं होतं. आणि त्यानंतर मग सगळीकडे पंत्या वगैरे लावून दिलेल्या होत्या आणि उंबऱ्यापाशी मस्त डेकोरेशन पण केलेलं होतं. तर आमची पूजा तुम्ही बघू शकता, खूप छान अशी पूजा मांडणी केलेली होती. आम्ही मीठ वगैरे पण ठेवलेलं होतं, बत्तीशे एकीकडे तुपाचा दिवा आणि एकीकडे तेलाचा दिवा, असं दोन्हीही पंत्या लावलेल्या होत्या. तर छान मोठ्या पंत्या आणलेल्या होत्या आणि शिरई सगळं म्हणजे सात प्रकारचं धान्य असं सगळी पूजा करून घेतलेली होती. तर तुम्हालाही कशी वाटली पूजा कमेंटमध्ये नक्की सांगा, मला तुमचे उत्तर ऐकायला नक्की आवडेल. प्रसादासाठी मिस्टरांनी ना मिठाई आणलेली होती. तर प्रसाद म्हणजे अजून फराळाचं काही बनवलेलं नाही आहे, तर त्यामुळे मग मिठाईच ठेवली.
अंशूचा मस्त लुक, हा छान आहे ना फ्रॉक? हम्म, बघ इकडे एकदा सगळ्यांना हाय कर, दिवाळीच्या शुभेच्छा दे सगळ्यांना. हॅपी दिवाळी. हा, अंशूचा फ्रॉक कसा वाटला?
नक्की.
आणि शिवचा ड्रेस पण. ये ना इकडे शिव. आमच्या आमच्या शिवचा ड्रेस पण कसा आहे नक्की सांगा. चला आता आपण आरती करून घेऊ. हा मस्त, चला.
तर चला, शिव अंशूचे ड्रेस दाखवायला काही जमलेलं नव्हतं. तर अंशूच्या फ्रॉकची प्राईस पाचशे रुपये आहे आणि शिवचा चौदाशे रुपयाचा ड्रेस आहे. तर दोघांचीही किंमत मी तुम्हाला सांगितलेली आहे, कारण की अंशूला मी थोडंसं म्हणजे डेली यूजसाठीच घेतला आणि अजून एक घेतला आहे भारी, आता तो ती भाऊबीजला घालल. आणि छान अशी मस्त पूजा मांडलेली होती. आम्ही सगळ्यांनी बसून छान प्रार्थना केली, प्रत्येकाने प्रत्येकाची इच्छा व्यक्त केली देवी आईंसमोर, म्हणजे महालक्ष्मी आपल्या त्यांच्याजवळ. तर छान अशी मस्त पूजा तर खूप सुंदर दिसत होती, पाहताना डोळे अगदी दिपत होते. आणि सगळेजण बसून छान अशी देवाची प्रार्थना करत होते. आणि पूजा वगैरे झाल्यानंतर आरती पण घ्यायची होती, तर आरती पण बाकी होती. तर आम्ही सगळ्यांनी पूजा झाली आणि त्यानंतर आरती घेतली.
तर आरती वगैरे झाली आणि त्यानंतर मग गाड्या सगळ्या ओढून घ्यायच्या होत्या. तर बाहेर काही कुणी कॅमेरा धरायला नव्हतं, म्हणून मग स्टँडलाच ॲडजस्ट करून दिला आणि छान अशा गाड्या सगळ्या ओळून घेतल्या. फक्त तुम्हाला शूट हे इटकाचंच येत आहे.
तर तिलाही औक्षण करून घेतलेलं होतं आणि आम्हाला लोणारवाडीला प्लांटवर जायचं होतं, पण आम्हाला उशीर झाल्यामुळे तर काही जमलंच नाही. तर संध्याताईंना कॉल करून यांनी सांगून दिलेलं होतं. आणि पूजेकडे बघितलं ना की मन भरतच नव्हतं, किती वेळेस बघू असंच वाटत होतं. तर पुन्हा एकदा मी परत एकदा शूट घेतलं. तर खूप छान मस्त पूजा वाट म्हणजे मांडलेली वाटत होती. कारण की जेव्हा काही आपण असं घरामध्ये करतो ना तर घरामध्ये एक वेगळीच एनर्जी म्हणजे हा पावर म्हणायला हरकत नाही असं निर्माण होतं आणि आपल्याला काहीतरी वेगळ्याच फिलिंग जाणवता. तर छान अशी पूजा मस्त मांडणी झालेली होती आणि हॉल मी हॉल पण मी छान असं सजवलेला होता. तर नक्की सांगा कसं वाटतंय सगळं सजवलेलं. आणि उंबरठ्यासाठी ना मस्त हे पावलांचे पॅच वगैरे आणलेले होते, ते सगळे लावून दिले. त्याच्यावर मोराची डिझाईन होती, तर खूप छान होते.
मिस्टर फटाके वाजवणार आहे का?
फटाके नाही, बॉम्ब डायरेक्ट. चल अंशू, धर.
नका अंशू तू नको जाऊ बर का, त्याला जोरात फुटत.
चल ना, धर.
हो नका ना शिवजी बाप्पा. अंशू पळ, अगं पळ ना.
अजून फुटात आहे.
अजून निम्मे राहिले.
हा ना.
अंशू जाऊ नको.
फुटात आहे.
तर पूजा आरती वगैरे झाली आणि त्यानंतर मग आम्ही फटाके वाजवायला सुरुवात केलेली होती. तर आई आहे ना पहिले झाडांची काळजी घेत होत्या, त्यावर आहे ना खोके वगैरे पालथे घालत होत्या, कारण की त्याची थोडी जरी उष्णता लागली तर झाड खराब होऊ शकतं. त्यामुळे मग त्या सगळी काळजी घेत होत्या. आणि इकडे मुलांचं बघा दिन दिन दिवाळी चालू होतं. शिव अंशू दोघंही मस्त खेळत होती इकडे आणि मिस्टर इकडे मस्त फटाके वाजवायचं काम करत होती. तर शिव अंशू अजून काही मोठे फटाके वाजवत नाही, त्यामुळे मग छोटे छोटेच आणलेले होते. आणि आता इकडे पाऊस वगैरे पण लावलेला होता मी. तर मिस्टर बोलत होते की फ्लॉप गेला आणि नंतर परत पुन्हा पेटला तो. तर खूप म्हणजे पाऊस तर खूप छान होते, पण भुईचक्करचा डायरेक्ट ब्लास्ट होत होता. तुम्हाला ते पुढे दिसेल की कसा ब्लास्ट होतो भुई भुईचक्करचा. तर आता इकडे मी पुन्हा एकदा पाऊस लावलेला होता, तर कारण की मला पाऊस लावायलाच खूप जास्त आवडता. मी फक्त पाऊसच लावते, बाकी दुसरं काही म्हणजे फटाक्यांमधलं दुसरं काही यूज करत नाही. तर आता छान असा पाऊस पण लावलेला होता. त्यानंतर आईंनी आणि मी आम्ही दोघींनी मिळून पण छान असा पाऊस लावला. तर दोघींचेही पाऊस पेटल्यानंतर खूप छान मस्त दिसत होते. तर मी तर थोडी घाबरले होते, पण आई नव्हत्या घाबरल्या. आणि दोघींचेही पाऊस आता मस्त छान सुरू झालेले होते. तुम्हाला दिसत असेल तर किती प्रकाश पडलेला होता आणि खूप छान मस्त वाटत होतं.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि इकडे छान असा आपला मस्त सार भात, भजे, कुडे असं सगळं रेडी झालेलं होतं. तर सगळ्यांसाठी छान असे गरम गरम मस्त भजे काढले. मिस्टरांसाठी पनीरची भाजी केलेली होती, कारण की ते पुरणपोळी खात नाही म्हणून. आणि इकडे छान अशा मऊ लुसलुशीत पोळ्या पण केलेल्या होत्या.